आपलं आयुष्य बदलवणारा एक छोटासा पण प्रभावी मंत्र आज मी तुमच्यासमोर आणतीये. स्वतः इतके बदला की जग आश्चर्यचकित होईल. या व्हिडिओतून तुम्ही जाणून घ्याल, स्वतःवर काम करून, चांगल्या सवयी लावून आणि आत्मविश्वास वाढवून तुम्ही तुमचं जीवन कसं बदलू शकता. चला तर मग सुरुवात करूया. आपल्याला नेहमी तसंच राहायचं असेल तर परिणामही तेच मिळतात. पण आयुष्यात नवं यश हवं असेल तर बदल आवश्यक आहे. जुन्या सवयी, नकारात्मक विचार, आळस, भीती या सगळ्या गोष्टी आपल्याला मागे धरतात. जर आपण स्वतःवर काम केलं, चांगल्या सवयी आत्मसात केल्या तर हळूहळू आपलं व्यक्तिमत्व बदलायला सुरुवात होते. बदल म्हणजे नवीन विचार, नवीन कृती आणि नवीन परिणाम. आजपासूनच ठरवा, मी स्वतःला बदलणार, घडवणार, कारण बदलल्याशिवाय प्रगती शक्य नाही. स्वतःवर काम करणं म्हणजे स्वतःला रोज थोडं थोडं घडवत राहणं. दररोज काहीतरी नवीन शिका. पुस्तकं वाचा, प्रेरणादायी लोकांचे व्हिडिओ पहा, त्यांच्या सवयी जाणून घ्या. तुमच्या चांगल्या वाईट सवयींचा आढावा घ्या. जे तोट्याचे आहेत ते टप्प्याटप्प्याने सोडा. वेळेचं व्यवस्थापन शिका. लहान उद्दिष्ट ठेवा आणि ती पूर्ण करा. आत्मविश्वास वाढवणाऱ्या क्रिया, व्यायाम, ध्यान, सकारात्मक विचार आणि सर्वात महत्त्वाचं, रोज स्वतःशी प्रामाणिक राहा. याचं सातत्य ठेवलं तर काही महिन्यांतच तुमच्यातले बदल दिसायला लागतील. बदल घडवण्यासाठी सर्वात मोठं शस्त्र आहे आत्मविश्वास. आत्मविश्वास आपल्याला नवं काही करण्याची हिंमत देतो. सुरुवात लहान उद्दिष्टांनी करा. ती पूर्ण केल्यावर तुम्हाला स्वतःवर विश्वास बसायला लागेल. तुमच्या ताकदींवर लक्ष केंद्रित करा आणि कमकुवत बाजूंवर रोज थोडं थोडं काम करा. सकारात्मक लोकांबरोबर वेळ घालवा. चांगल्या गोष्टी वाचा आणि ऐका. नकारात्मक विचार, भीती, टीका याकडे दुर्लक्ष करा. रोज स्वतःला सांगा, मी करू शकतो किंवा शकते. हळूहळू हा आत्मविश्वास तुमचं व्यक्तिमत्व बदलून टाकेल. बदलाच्या प्रवासात प्रेरणा ही तुमची ऊर्जा असते. दररोज काहीतरी प्रेरणादायी वाचा. यशस्वी लोकांच्या कथा, सुविचार, आत्मचरित्र. त्यांच्या संघर्षांच्या गोष्टी आपल्याला शिकवतात की मेहनत, सातत्य आणि आत्मविश्वास असेल तर कोणतंही स्वप्न पूर्ण करता येतं. प्रेरणादायी पॉडकास्ट ऐका, चांगले व्हिडिओ बघा. अशा लोकांशी बोला ज्यांच्याकडून तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते. फक्त ऐकून किंवा वाचून न थांबता ती प्रेरणा आपल्या कृतीत आणा. अशा लहान लहान प्रेरणादायी गोष्टी तुमच्या विचारात आणि वागण्यात सकारात्मक बदल घडवतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच मिळून जाईल.